हाय, नमस्कार सगळ्यांना. गुड मॉर्निंग झाले तर गुड आफ्टरनून झाली. आज व्हिडिओ काढायला उशीर झाला, कारण की आज सगळं हो कोबा, परत बाहेरचं घरं, जाळ्या जुळ्या झटकून झटकून सगळं धुवून पुसून चकाचक केले. आणि आपल्याला करायचं आहे चिवडा आहे. काल आईंनी शेंगदाणे, मका पोहे, शेव वगैरे सगळं बनवून ठेवलंय. आता आज मिरची चिरली मी, कोथिंबीर चिरली. आता हो का एवढा कढीपत्ता आणलाय, ती नीट करून ठेवला, इकडे शुभ्रापासून लपवलाय, ती विस्कटते म्हणून. आणि खूप म्हणजे खूप गरम होतंय म्हणून आम्ही बसलोय झाडाखाली. तिथं म्हणलं शुभ्रा लसणाची टरपाली पण घरात होत आहेत सगळीकडे म्हणून. आणि आता चाललाय आपला मस्त असा गावरान लसूण सोलायचा, छान असा लसूण सोलायचा. मग ती लसणाची चटणी, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची हे सगळं तळून, मसाला वगैरे तळून मस्तपैकी आई त्याला फोडणी देत होता. आल्यावर आई गेलेत रानात. मग झालाय आज शेवटचं आयटम म्हणजे चिवडा राहिला होता आपला, ती चिवडा बनवायचा. कुठं पडची ती ह्याच्यावर बसे नाही, खाली बसती. ही घेतले बसायला तिला पण, आणि लसूण पण खाली मातीत जाईन म्हणून पिशवी घेतली आहे. पण शुभ्राच मातीत गेली, लसूण हाय असाच येतोय. शुभ्रा ए बाळ, जेवली का तू? भाकर खाल्ली का? आम्ही जेवण केलं आता दुपारचं जेवण केलं, दीड दोन वाजून गेले ते. गुरांना काय नाही, गुरांना खायला टाकायचे मला, पण म्हणलं अगोदर लसूण सोलून घ्यावा, मग गुरांना खायला टाकायचं. मस्त असा लसूण आहे, सोलायला उशीर लागतो, भरपूर लसूण लागतो. एवढा सोलायचा आहे सगळाच. इकडं इसकटू नको माव. ही गावरान कढीपत्ता आणला होता आप्पांनी रानातनं, मस्त असा. ती गावरान कढीपत्ता इथं आहे आमच्या रानात, ती सोलून ठेवला. आणि चाललंय एक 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 आवरून घ्यायचं. उद्या रक्षाबंधनसाठी पण साफसफाई करून घेतली, तुम्हाला साफसफाई पण दाखवते मी तिकडं. तो का इथनं वाळलं सगळं चकाचक, ऊन भरपूर पडतंय त्याच्यामुळं वाळलं. दे मी इथे दाखवून. हे बघा, इथे तुम्हाला वल्ल दिसत असेल हो का, सगळं असं चकाचक धुवून काढलं. आता हे अंगण झाडून काढायचं, पण जरा पाणी जिरपून द्यावं म्हणलं, मग नंतर लगे पाला पण पडायला सुरू झाला सगळं. हो का, हे अजून वरच आहे, खाली काढलंच नाही, सगळं वर उचलून ठेवलं होतं. सगळं वाळलं, ऊन असल्यामुळे लगेच वाटतं हे जरा थोडं थोडं ओलं आहे बघा. कुठं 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 परत इकडलं घरात सगळं सगळं घेतलं चकाचक पुसून. इकडलं घर पण पुसून घेतलं. इकडं आपलं सामान ठेवले जा छान असं झाकून. इकडं भात वगैरे किचन वाटा सगळं सगळं हो का चकाचक आवरून झाडून पुसून घेतलं मस्त असं. कढीपत्ता ठेवायला आलते मी, फ्रीजमध्ये ठेवावं लागेल. हो का मिरची आणि कोथिंबीर चिरली मस्त अशी. आता ही तळायची, आता चिरून ठेवली आहे. शुभ्रा विस्कटती त्याच्यामुळं ठेवलं. कसं खूप म्हणजे खूप भारी वातावरण झाले. कपडे वगैरे सगळे वाळून घड्या घालून सगळं आवरून घेतलं. किरसुनी ओली घालते ती किरसुनी टाकली वाळा इकडं. शुभ्रा चालले विस्कटायचं हो का, आम्ही नीट करतोय आणि ती विस्कटती आहे. शुभ्रा विस्कटती या, आम्ही गोळा करून ही खाली नको टाकू मग मातीत घाण असती मातीत गंदू. झाडाखाली खरंच गार भारी वाटतंय मस्तपैकी, गार हवा सुटले. घरात तर दमच निघाना, इतकं गरम होतंय, एवढं गरम होतंय ना. कुणा कुणाच्या इकडं गरम होतंय मला कमेंट करून सांगा. आमच्या इथं तर खूप म्हणजे खूप गरम होतंय जास्तच. असं वाटतंय लय म्हणजे लय पाऊस येईन. पाऊस तर आठवडा झाला नाही आम्हाला, आईला ना आपणला प्रत्येक रानात भिजवायला जावं लागतंय. पण गरमच लय होतंय, लय म्हणजे लय उकडतंय इतकं की सांगायचंच नाही. शुभ्रा पण मग तिथं वसरेली दम खात नाही, तरी ती गार झाले पण वल्यात नाचती या, पाय उमटवती म्हणून आणली तिला इकडं. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि घ्या आपल्याकडे मस्त असे गावरान तुपातले रवा लाडू, शेवचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू तुपातले, परत साधे चिवडा, शंकरपाळी, कापण्या, चकली, असं तुम्हाला लक्ष्म्यांसाठी भरपूर सारं साहित्य बनवून मिळेल. सगळं तुम्ही घेऊ शकता जे जे आम्हाला येतं ते. करंजी, अनारसे हे दोन प्रकार नाही, कारण की हे आम्हाला करंजी येस तर फुटती आणि अनारसे काय आम्हाला बनवता येत नाही. ते एका ताईसाहेबांनी विचारलं होतं पण अनारसे नाहीत येत. करंजी पण येते, पण काय होतं एवढ्या लांब कुरिअर करायचं म्हणलं फुटेल, त्याच्यामुळं ती एक म्हणजे हे पदार्थ नाही. पण हे शंकरपाळी, कापण्या वगैरे हे सगळं तुम्हाला बनवून मिळेल. घ्या करंजी आणि अनारसे घरी बनवा आणि बाकीचं सगळं घ्या, तुम्हाला देऊ बनवून. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना.